नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारात सध्या मोठी हालचाल सुरू आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच केंद्र सरकारच्या एका निर्णयामुळे कापसाच्या दरात अचानक सुधारणा झाली आहे. आज आपण पाहणार आहोत, हा दर टिकणार का की पुन्हा भाव गडगडणार? आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही तुमचा कापूस आत्ताच विकावा की थांबवावा? 1 जानेवारी 2026 रोजी केंद्र सरकारने कापूस आयातीवर 11% आयात शुल्क लागू केले. यामुळे परदेशातून येणारा स्वस्त कापूस थांबला आणि आपल्या देशी कापसाला मागणी वाढली. फक्त 10 दिवसात दरात तब्बल 1000 रुपयाची वाढ झाली. सध्याचे भाव: ग्रामीण भागात 7500 ते 7800 रुपये, जिनिंग व मार्केट यार्ड 8000 ते 8100 रुपये, दर्जेदार लांब धाग्याचा कापूस 8400 रुपये. लक्षात ठेवा, कापसाचा दर्जा, कोरडेपणा आणि कचरा यावरच भाव ठरतो. व्यापारी सरकारवर आयात शुल्क कमी करण्यासाठी दबाव आणत आहेत, पण सध्या तरी सरकार ठाम आहे. बांगलादेश भारतीय कापसावर शुल्क लावणार होते, पण स्थानिक उद्योगाच्या विरोधामुळे भारतातील निर्यात खुली राहिली आहे. ही आपल्या शेतकऱ्यासाठी मोठी जमेची बाजू आहे. तज्ज्ञ सांगतात की 25 जानेवारीनंतर मोठ्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीज पुन्हा सक्रिय होतील. मागणी वाढल्याने भावात अजून सुधारणा होऊ शकते, पण शेती बाजारात शाश्वती नसते, त्यामुळे सावधगिरी आवश्यक आहे. टप्प्याटप्प्याने विक्री करा. 20 ते 30% कापूस आत्ताच विकून नफा सुरक्षित करा. 8000 ते 8300 रुपयाचा दर मिळाला तर तो चांगला मानावा. साठवणूक करताना ओलावा टाळावा, नाहीतर भाव कमी होईल. कापसाचे भाव 1000 रुपयांनी वाढले, ही मोठी संधी आहे. जोपर्यंत आयात शुल्क धोरण कायम आहे, तोपर्यंत दर टिकतील. पण जागतिक राजकारण आणि सरकारी निर्णय कधीही बदलू शकतात. म्हणून संयमाने पण योग्य वेळी निर्णय घ्या. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारातील ही हालचाल तुमच्यासाठी संधी आहे. योग्य वेळी विक्री करून नफा सुरक्षित करा आणि पुढील घडामोडीवर लक्ष ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रत्येक क्लिकमुळे आम्हाला आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. पुढचा व्हिडिओ नक्की पहा.